नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभा निवडणुक 2024 जाहीर झालेले आहे आणि आता आपल्या सर्व शिक्षकांचं ट्रेनिंगसुद्धा झालेलं आहे. तर मतदान अधिकारी पहिला, दुसरा आणि तिसरा यांची कामं काय राहतील हे सविस्तर व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, पहिला मतदान अधिकारी जो राहतो एक नंबरचा, त्यांची कामं काय राहतात. तर बघा, प्रथम मतदान अधिकारीकडे चिन्हांकित मतदार यादी असेल, म्हणजे ते मतदार यादी दिलेली आहे चिन्हांकित, ती मतदार यादी त्या नंबर 1च्या अधिकाऱ्याकडे राहील आणि मतदाराची ओळख पटवण्यासाठी जबाबदारी जी आहे ती त्याची असेल. म्हणजे मतदान अधिकारी 1 याची कामं आहेत ते की त्याला त्या मतदाराची ओळख पटवण्याचं. नंतर मतदार प्रथम या मतदान अधिकाऱ्याकडे जाईल व स्वतःचे नाव सांगेल किंवा BLO उमेदवार यांनी दिलेली मतदाराचे नाव व अनुक्रमांक नमूद असलेली ओळख चिठ्ठी दाखवेल. तथापि मतदान अधिकाऱ्यांनी अशा ओळख चिठ्ठी सक्ती करता येणार नाही. म्हणजे ओळख चिठ्ठी जे BLO किंवा ते एजंट असतात ते बसलेले, ते जर चिठ्ठी देतात त्याच्यावर नाव आणि नंबर वगैरे असते, ते चिठ्ठी आणलीच पाहिजे असं काही अधिक ते म्हणण्याचं काम नाही आहे. आणला की नाही आणले तरीसुद्धा चालेल. मतदाराचे मतदार यादीतील नाव शोधून मतदान अधिकारी एक मतदाराला ओळखीचा पुरावा सादर करण्यास सांगेल. म्हणजे ओळखीचा पुरावा मात्र लागणारच आहे, ओळखपत्र, ते ओळखपत्र त्याला आवश्यकच दाखवावं लागेल, ओळखपत्र मागेल. आणि निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार ओळखपत्र वा ओळखीसाठी आवश्यक इतर पुरावे अनिवार्य केलेले आहेत. ओळखपत्राशिवाय मतदान करता येणार नाही आहे, त्यामुळे ओळखपत्र लागेल. आवश्यक इतर पुरावे अनिवार्य केले आहेत ते पुरावे प्रत्येक निवडणुकीसाठी आयोग या इतर ओळखीचे पुराव्याबाबत आदेश जाहीर करेल. पुरावा दिला नसल्यास मतदाराला मत नोंदवण्यासाठी परवानगी देऊ नये. जर त्याने ओळखीचा पुरावा काही जर दिला नाही, दाखवला नाही ओळखपत्र, तर त्याला मतदान करता येणार नाही, त्याला पुढे जाऊ देऊ नये. मतदाराच्या नावाचा तपशील मतदान अधिकारी मोठ्याने वाचून दाखवेल. म्हणजे त्या मतदाराचं नाव काय ते तो पहिला मतदान अधिकारी असं मोठ्यानं वाचेल. उपस्थित प्रतिनिधी या मतदाराच्या ओळखीबाबत खात्री करून घेता येईल. म्हणजे मोठ्यानं वाचलं तर जे प्रतिनिधी बसलेले असतात त्यांना समजेल की बा या माणसाने जे नाव सांगले ते नाव खरंच हा माणूस या नावाचा माणूस आहे की नाही, हे ते प्रतिनिधी त्यांना समजेल. त्यानंतर मतदाराची फोटो ओळखपत्रावरून किंवा ओळखीच्या इतर पुराव्यावरून ओळख पटल्यावर अशा मतदाराचे चिन्हांकित मतदार यादीतील नाव लाल शाईने तिरपी रेषेत काट मारेल. बघा, जे चिन्हांकित मतदार यादी यादी असते त्याच्यामध्ये लाल पेनाने अशी आपल्याला तिरपी काट मारायची. बघा, या चित्र दिसते तशी काट मारायची आपल्याला त्या मतदाराच्या त्या बॉक्सवर अशी काट मारायची.
पुरुष व स्त्री मतदाराची सुलभ पडताळणी व गणना करण्यासाठी स्त्री मतदाराच्या अनुक्रमांकाला गोल करण्यात येईल. म्हणजे जर महिला असेल, स्त्री असेल तर तिच्या अनुक्रमांकाला असं गोल करायचं, म्हणजे आपल्याला मोजताना ती सोपं जाईल यासाठी. तृतीयपंथी मतदाराच्या अनुक्रमांकाजवळ एक चांदणी स्टार खून करण्यात येईल. जर थर्ड टाईपचा जर कोणी असेल तर त्याला त्याच्या पुढे असं स्टार अशी खून करून ते आपल्याला करता येईल. फक्त वोटर सूचना स्लिप, वोटर इन्फॉर्मेशन स्लिपच्या आधारे मतदारास मतदान करता येणार नाही. जे वोटर स्लिप असते BLO यांनी किंवा दिलेली त्या स्लिपच्या आधारे मतदान करता येणार नाही. असे अधिकृत जो पुरावा तोच आवश्यक आहे. VIS घेऊन येणाऱ्या मतदारास ओळखपत्र किंवा इतर ओळखीचा पुरावा सादर करणं आवश्यक आहे. मतदान केंद्रावर पडदानिशीन बुरखाधारी महिला मतदार पुरुष असतील तर त्या महिला मतदारी ओळख पटवण्यासाठी महिला मतदान अधिकाऱ्याची नेमणूक केली जाईल. विशेष विशेष प्रसंगी पहिला मतदान अधिकारी कार्यवाही. एखादी व्यक्ती मतदान ओळखपत्रासह आली तरी देखील तिचे नाव मतदार यादीत नसेल तर ती व्यक्ती मतदान करू शकत नाही. ज्या मतदारांना टपाली मतपत्रिका देण्यात आलेल्या आहेत, जसं AVSC, AVPD, AVS, AVCO, मतदारबाबत चिन्हांकित मतदार यादीत PB म्हणून चिन्हांकित केले असेल तर मतदान केंद्रात मतदान करण्यास परवानगी देता येणार नाही. मतदाराच्या ओळखीबाबत आक्षेप आल्यानंतर अशा मतदाराला व आक्षेपाला मतदान केंद्राध्यक्षाकडे पाठवावे. परदेशी मतदारासाठी त्यांची ओळख एक मूळ पारपत्र, पासपोर्टच्या आधारे पटवता येईल. मतदाराच्या ओळखीविषयीची खात्री झाली असेल तर मतदाराच्या यादीत मतदाराच्या नावाच्या नोंदीसंबंधी झालेल्या केवळ लिपिकीय दोषाकडे किंवा छपाईच्या चुकाकडे दुर्लक्ष करावं. राजकीय पक्ष, उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधी यांना मतदारांनी दिलेल्या अनौपचारिक ओळख चिठ्ठ्यावर उमेदवाराचं नाव, पक्षाचं नाव व निवडणूक चिन्ह असू नये. मतदान केंद्रातील मतदान प्रतिनिधी यांच्या लक्षात आणून द्यावी असे प्रकार ताबडतोब थांबण्यास सांगावे. उमेदवार किंवा राजकीय पक्षाकडून देण्यात आलेली चिठ्ठी ओळख पटवण्याच्या मान्यताप्राप्त दस्तावेज नाही आहे. दुसरा मतदान अधिकारी याचे कामं काय आहेत? तर दुसरा मतदान अधिकारीकडे पक्की शाई, मतदार नोंदवही 17 अ आणि मतदार चिठ्ठी एवढं राहील. मतदान करून देण्यासाठी पक्क्या शाईची खून करणं, तसेच मतदार नोंदवहीमध्ये मतदाराची नोंद करून सही किंवा अंगठा घेणं व मतदारास मतदार चिठ्ठी देणं हे कर्तव्य दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याचं राहील. पक्क्या शाईची खून करणे काय, तर मतदान अधिकारी दोन मतदाराच्या डाव्या हाताची तर्जनी पाहिल आणि त्यावर शाईची निशाणी नाहीची खात्री जमा करेल आणि नंतर त्यावर शाईचं चिन्ह करेल. हे चिन्ह अशा रीतीने करण्यात येईल की शाई नखाच्या मुळात आणि नखावरील कातडीवर पसरेल असं, त्यामुळे तर्जनीवरील शाईची स्पष्ट खुणा राहील. मतदाराने डाव्या हाताची तर्जनी तपासून घेण्यास किंवा खून करून घेण्यास नकार दिला किंवा अगोदरच खून असेल तर त्याला मतदान करण्यास परवानगी देऊ नये. मतदाराच्या बोटावर शाई लावण्याची पद्धत बघा कशा प्रकारे बघा चित्रात दिसते अशा प्रकारे शाई लावायची. नखापासून सुरुवात करायची आणि नखाच्या वरती ममचा भाग आहे त्याला सुद्धा ते लावता आलं पाहिजे. डाव्या हाताच्या तर्जनीवर, डाव्या हाताच्या तर्जनी नसल्यास बाजूच्या इतर बोटावर, उपरोक्त दोन्ही नसल्यास उजव्या हाताच्या तर्जनीवर, उपरोक्त तिन्ही असल्यास उजव्या हाताच्या उपलब्ध बोटावर, दोन्ही हात नसल्यास डाव्या किंवा उजव्या हाताच्या उपलब्ध भागाच्या टोकावर.
नंतर मतदार नोंदणी नमुना 17 अ मतदाराची नोंद करून सही किंवा अंगठा घेणे. दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे नमुना 17 ए मध्ये मतदार नोंदवही वोटर रजिस्टर असेल तो नोंदवहीत ओळख पटवलेल्या मतदाराची नावे नोंद ठेवतील व मतदाराचे नोंदवहीवरील स्वाक्षरी अथवा अंगठा ठसा घेईल. मतदाराचा फोटो, ओळखपत्राच्या ओळख पुराव्याच्या प्रकाराच्या व क्रमांकाच्या नोंदी मतदार नोंदवहीत घेईल. म्हणजे त्याने कुठलं ओळखपत्र आणलेलं आहे ते तिथं नोंदवायचं आहे. मतदाराने नोंदवहीवर स्वाक्षरी अथवा अंगठा ठसा करण्यास नाकारल्यास त्याला मतदान करू देऊ नये. मतदार सही करू शकत नसेल तर डाव्या हाताचा अंगठा ठसा घ्यावा, तो साक्षांकित करण्याची गरज नाही आहे जर सही नसेल करत तर. मतदाराला डाव्या हाताचा अंगठा नसेल तर उजव्या हाताचा अंगठा घेण्यात यावा. दोन्ही हाताची अंगठी नसेल तर डाव्या हाताची तर्जनीपासून सुरुवात करून कोणत्याही एका बोटाचा ठसा घेण्यात यावा. डाव्या हाताला बोटं नसेल तर उजव्या हाताच्या बोटाला ठसा घेण्यात यावा. जर त्याला बोटं नसेल तर मत नोंदवणे सहज शक्य नसल्याने सोबत्याची सही किंवा अंगठा घ्यावा व शेरा कॉलममध्ये तसं नमूद करायचं आहे. मतदाराची स्वाक्षरी म्हणजे साक्षर मतदाराच्या बाबतीत नाव व आद्याक्षरे. AHD मतदाराच्या बाबतीत सहीसोबत अंगठ्याचा ठसा घेण्यात यावा. CSV मतदारांनी नियुक्त केलेल्या प्रॉक्सी मतदाराचे मत नोंदवण्यापूर्वी अशा मतदाराचा CSV मतदार यादीतील क्रमांक कॉलम 2मध्ये नमूद करावा व कंसात PV असं नमूद करून अशा मतदाराच्या मधल्या बोटाच्या वर शाईची खूण करण्यात यावी. मतदाराची नोंदवही नमुना 17मध्ये प्रथम स्वाक्षरी करण्यापूर्वी मतदान अधिकारी मतदान केंद्राध्यक्ष सह नोंदवही तपासून घेईल आणि नमुना 17मध्ये नियंत्रण युनिट तपासणी केली आहे व एकूण 0 असल्याचं आढळून आले असे शाईने नोंद करेल. पहिल्या रकान्यात अनुक्रमांक 1ने सुरुवात करून लागोपाठ क्रमाने अनुक्रमांक लिहावे. दुसऱ्या रकान्यात मतदाराचा मतदान यादीतील अनुक्रमांक नमूद करायचा आहे. तिसऱ्या रकान्यात मतदाराने एपिकद्वारे ओळख पटवली असेल तर त्याबाबत EP, मतदान छायाचित्र असेल तर क्रमांक लिहिण्याची गरज नाही. जर त्यांना मतदान कार्ड आणलं तर EP असं एवढं लिहायचं आहे. इतर पुराव्याच्या बाबतीत दाखवलेल्या पुराव्याच्या क्रमांकाचे शेवटचे 4 अक्षर अंक नमूद करायचे आहे. जसं जर आधार कार्ड आणलं असेल तर शेवटचे 4 अंक लिहायचे आहे. चौथ्या रकान्यात स्वाक्षरी किंवा अंगठ्याचा ठसा घेण्यात येईल. पाचव्या रकान्यात आवश्यकतेनुसार मतदाराचा नकार, गोपनीयतेचा भंग, EDC मतदार, टेस्ट वोट असं काही शेरा असेल तर तो लिहावा लागेल. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर शेवटचे मतदाराची नोंदीखाली लाल शाईने आडवी रेष ओढून त्याखाली नमुना 17मधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक असा आहे अशी नोंद करून केंद्राध्यक्ष व प्रतिनिधी हे सही करतील. नंतर दुसरा मतदान अधिकाऱ्यानं मतदाराला मतदार चिठ्ठी देणं गरजेचं आहे. मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर पक्क्या शाईची खूण केल्यानंतर त्यांच्याशी संबंधित नोंद मतदार यादीत घेतल्यानंतर आणि त्या नोंदवहीत सही अंगठा घेतल्यानंतर दुसरा मतदान अधिकारी त्या मतदारासाठी मतदार चिठ्ठी देईल. मतदान साहित्यास मतदार चिठ्ठ्या पुरवण्यात येतील. मतदाराला मतदान चिठ्ठी दिल्यानंतर CUचा प्रभारी असलेल्या तिसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे मतदार जाण्यास निर्देश करेल. मतदान संपल्यानंतर तिसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे जमा झालेल्या चिठ्ठ्या पुरवण्यात आलेल्या लिफाफ्यात मोहरबंद करून साहित्य संकलन केंद्रावर जमा केल्या जातील.
तर बघा, तिसरा मतदान अधिकारी आहे, त्याच्याकडे काय राहील? तर त्याच्याकडे कंट्रोल युनिट राहणार आहे. कंट्रोल युनिट मतदान अधिकारी हे 3 नंबरच्या मतदान अधिकाऱ्याकडे राहील. मतदाराकडून मतदार चिठ्ठी, वोटर स्लिप जमा करून घेईल व मतदाराच्या बोटाची शाईची खूण केल्याची खातरजमा करेल. कंट्रोल युनिट CUमधून बॅलेट बटन दाबून मतदाराला मतदान करण्यासाठी मतदान कक्षाकडे जाण्याची परवानगी देणार आहे. बॅलेट बटन दाबल्यावर CUवरील बीजी लॅम्प लागल्याची व मतदाराने मत नोंदवल्यानंतर बीप आवाज आल्याची खात्री करतील. म्हणजे आपण बटन दाबल्यानंतर इकडे बीजी लॅम्प लागते हिरव्या रंगाचा आणि तिकडे त्यांनी मतदान केलं की अशी बीपचा आवाज येते मोठ्याने आणि इकडे तो बीजी लॅम्प चालला जाते. म्हणजे आपल्याला तिथं आवाज आल्यानंतर मतदान झालं असं समजायचं. तिकडून आवाज आलाच नाही तर मतदान केलं नाही असं समजायचं. इतर 2 तासांनी अंतिम नोंदवलेल्या मताच्या आकडेवारी जमा झालेल्या मतदार चिठ्ठी व CUवरील टोटल बटन दाबून केंद्राध्यक्ष व क्षेत्रीय अधिकारी यांना पुरवतील. दर 2 तासांनी टोटल आपल्याला सांगायचे आहे. मतदान संपल्यानंतर तिसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे जमा झालेल्या चिठ्ठ्या पुरवण्यात आलेल्या लिफाफ्यात मोहरबंद करून साहित्य संकलन केंद्रावर जमा केल्या जातील. तर बघ, अशा प्रकारे हे मतदान अधिकारी पहिला, दुसरा आणि तिसरा या तिघांचं काम आहे ते सविस्तर सांगितलेले आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडसेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.